पाहू शकताय शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने या मिरच्या आहेत. त्यामुळं उच्चतम मागणी ही मार्केटमध्ये याला बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, 12ही महिने उत्पादन देणारा मिरचीचं वाण, याची लागवड आपण जून महिन्यापासून डिसेंबर महिन्यामध्ये करू शकतो. पावसाळ्यात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणारा, व्हायरस फ्री, कोकड्या बोकड्या रोगावर अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारा हा जो काही मिरचीचा वाण आहे, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मिरची पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे, आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, कारण ह्या मिरचीची मागणी तुम्हाला सांगायची झाली ना, सबंध महाराष्ट्र राज्य आणि जो काही नंदुरबार आपला जिल्हा आहे यामध्ये जास्त प्रमाणे मागणी असणारा हा वाण आहे आणि विशेष करून याला आपण लालही करून विकू शकतो. तर हा मिरचीचा जो वाण आहे तर तो म्हणजे आउटडोअर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी बनवलेला ब्लॅक 99. या मिरचीची तुम्हाला खासियत दाखवायची झाली, पाहू शकताय अतिशय जबरदस्त आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी, जी 5531 म्हणत होतो ना त्याच्याच तोडीला तोड देणारी ही मिरची आहे. पाहू शकताय शेतकरी मित्रांनो कशा पद्धतीने या मिरच्या आहेत. आता याची सविस्तर तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. या मिरचीची लागवड करतेवेळी कशी करायची, 2 रोपांमधील अंतर 2 फूट ठेवणं गरजेचं आहे, तर 2 बेडमधील अंतर आपल्याला 5 फूट ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे 5 बाय 2 फूट. विशेष म्हणजे व्हायरस फ्री, कोणत्याही रोगाला बळी न पडणारी अशी ही व्हरायटी आहे. पाहू शकताय जेवढी फुलं लागलीत ना तेवढीच यामध्ये आपल्याला मिरच्या लागलेल्या दिसलेल्या आहेत. आता तुम्हाला जर दाखवायचं झालं तर पाहू शकताय मिरच्या कशा पद्धतीने लागलेल्या आहेत. पाहू शकताय शेतकरी मित्रांनो, अतिशय लांब मिरच्या आहेत आणि बाजारात याला मागणी का जास्त आहे हे तुम्हाला दिसून आलेलं आहे. आता विशेष म्हणजे ह्या मिरचीची लागवड आपण झिगझॅग पद्धतीने करू शकतो, सरळ पद्धतीमध्ये करू शकतो. पण या मिरचीचं जर तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे, साध्यातल्या साध्या फवारण्या करायच्यात. कोणत्या फवारण्या करणार? नीम ऑइल आणि रोगार याची जर का तुम्ही 8 दिवसातून एकदा फवारणी करत असाल वेगवेगळ्या औषधांची, म्हणजे आज जर नीम ऑइल फवारले, 8व्या दिवशी रोगार फवारायचे, असे आलटून पलटून फवारणी करत असाल, कोणत्याही प्रकारचा थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी येणारच नाही. आणि विशेष म्हणजे भरपूर शेतकरी मिरची लागवड करताना एकच गोष्ट त्यांच्या लक्षात असते, तर ती म्हणजे मिरचीला कोकड्या बोकड्या रोग येतो. तर अतिशय कमी प्रमाणात म्हणजे व्हायरस फ्रीच मिरची हे आपण म्हणू शकतो. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय, ही जी काय आर्डर शीट्सची ही जी काय ब्लॅक 99, ही मिरची आहे. त्यामुळं उच्चतम मागणी ही मार्केटमध्ये याला बघायला मिळते आणि कोणत्याही प्रकारचा व्हायरस, मी चार चार वेळा तुम्हाला तेच सांगतोय, व्हायरस येत नाही. त्यामुळं विश्वास ठेवा आणि तुम्हाला जर मिरची पिकाची लागवड करायची, निश्चित प्रकारे तुम्ही ऑर्डर सीडची ही जी काय ब्लॅक 99 आहे, ह्या मिरचीची लागवड अवश्य करा. ही माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.